बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. उद्धव ठाकरे हे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. कोकण दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरे यांनी सपत्नीक आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेतलं. यावेळी उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी गाऱ्हाणं घालण्यात आलं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्धव ठाकरे एकदा मुख्यमंत्री म्हणून आलेले आहेत, परत मुख्यमंत्री म्हणून यावेत यासाठी गाऱ्हाणं घालण्यासाठी विनायक राऊत यांनी पुजाऱ्याला सांगितलं. यानंतर पुजाऱ्यांनीही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ देत म्हणून भराडी देवीला साकडं घातलं.
बाई माझ्या
काय चिंता करू नका.
बाराची पूर्वी मग तमाम लेकरा तुझ्या चरणाकडे विनंती करतात की माझं लेकरू जसं पहिलो मुख्यमंत्री होतो त्याचप्रमाणे ह्याही वेळात मती लेकराक मुख्यमंत्री करून लेकराक मती सहकुटुंब सहपरिवार तुझ्या दर्शनाक आणून लेकराकडनं तुझी यथाशक्ती सेवा चाकरी करून घे.
नाही.
श्री देवी भराडी माते की.